ती जी आहे ती खरडा चिकन बेस्ट होती टेस्ट, तांबडा पांढरा पण बेस्ट.
शेवटी काय, कोल्हापूर म्हटलं की विषय हार्ड जो.
क्वालिटी कशी वाटली मित्रांनो तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी आता आहे कोल्हापूरमध्ये. तर कोल्हापूरमध्ये असल्यामुळे कोल्हापूर कसं खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये फेमस आहे, जसं की नॉनव्हेजमध्ये. तर आपण कोल्हापूरच्या आसपासच्या ज्या काही फेमस हॉटेल आहेत तिथं जाऊन व्हिजिट करणार आहोत. तर तसंच आपण आता रात्रीचे 8 वाजले आहेत, तर इथं कोल्हापूरच्या जवळपासच Hotel bhootacha aadda आहे. तर आपण आता तिथं जाणार आहोत आणि तिथं गेल्याच्या नंतर तिथली क्वालिटी चेक करून मी तुम्हाला सांगतो की क्वालिटी कशी आहे. तर चला निघूया आपण आता. तर मित्रांनो, हॉटेलचं नाव आहे Bhootacha aadda आणि हॉटेलच्या बाहेर आल्या आल्यास त्यांनी असं लिहिलेलं आहे की खरंच भूत आहे का, तर मग या बघायला. तर चला आतमध्ये जाऊन बघूया आपण भूत आहे का नाही. तर मित्रांनो, हॉटेलचं नाव Bhootacha aadda आहे आणि अक्षरशः इथं आल्याच्या नंतर मला पण आतमध्ये जायची पण भीती वाटायला लागली, कारण त्यांनी म्युझिक वगैरे सगळं भूताचं लावलेलं आहे. आणखीन आम्ही आतमध्ये गेलेलो नाही. तुम्ही बाहेर पाहू शकता की कसे त्यांनी मॅनेजमेंट केलेले हॉटेलचं, एकदम भूताचे एकदम डेंजर डेंजर फोटो लावलेले. आता काहीच वेळामध्ये मी आतमध्ये जाणार आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आतमधलं जे काही त्यांनी बनवलेलं आहे स्ट्रक्चर वगैरे आपण ते सगळं पाहणार आहोत. तर चला जाऊया आपण आता आतमध्ये. गाणं म्हणतोय का काय हो? <laughs> काय गाणं म्हणतोय भाऊ, डेंजरच बनवलंय. हे पाहू शकता की इथं झोपलेलं भूत आहे आणि याच्यावर उभं राहिल्याच्या नंतर ते अचानक उठतं. हे देखील तुम्ही पाहू शकता की इथं तांत्रिक विद्या चालू आहे. खाली खोपड्या ठेवलेल्या आहेत आणि बाबा मंत्र म्हणत आहे. जर कोणाला काही जादूटोणा करायचा असेल तर तुम्ही इथं येऊन यांच्याकडून करू शकता.
हे पण तुम्ही पाहू शकता की काय म्हणते ती बाई, भूतीन बाई.
डेंजर आहे भाई हिचं तोंड बिंड एकदम. अरे बापरे, <laughs> घाबरलो होतो मी आता खरंच. <laughs> झाडाचं बनवलेलं आहे आणि त्याला दोन जण असे डेड बॉडी बांधलेले आहेत. अरे बाप, घाबरलो होतो मी आता खरंच.
चला, आम्ही तिकडे खेळतोय. हे कोण आहे टकलू?
अंधेरा कायम रहे. तर आता फायनली मित्रांनो आम्ही जिथं जेवण करण्याची जागा आहे त्या ठिकाणी आम्ही प्रवेश करत आहोत. तर चला. तर मित्रांनो आपण आता Bhootacha aadda या हॉटेलवरती आलेलो आहोत आणि आपल्याला आल्या आल्याच राहुल दादांची भेट झालेली आहे. तर आपण आता इथं जेवण देखील करणार आहोत. तर दादांशी आपण थोड्याशा काही गोष्टींवरती चर्चा करू. तर दादा, आपलं हॉटेल किती दिवसापासून हे चालू केलंय?
आता हे हॉटेल सुरू करून 2च महिने झाले, पण मायबाप ग्राहकांचं यापूर्वी आमच्या 7-12वर जसं प्रेम होतं तसंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम त्यांनी आम्हाला 2च महिन्यामध्ये या Bhootacha aadda हॉटेलला दिलेला आहे.
100%च. मी आता जस्ट जसं आलोय तसं बाहेर पाहिलं की पार्किंग मध्ये एकदम हाऊसफुल जागा आहे आणि आतमध्ये येण्यासाठी पण तुम्ही पाहू शकता की असं जे बनवलंय दादा, हे आणखीन मी कुठल्याच हॉटेलमध्ये पाहिलेलं नाही. जसं की भूतांचं वगैरे फोटो वगैरे, तर खरंच एकदम हॉटेल असं अट्रॅक्टिव्ह आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण जेवण देखील करू आणि जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला फीडबॅक देतो. तर दादांना भेटून मला खरंच बरं वाटलं आणि उद्या आपण 7 12 हॉटेलला देखील जेवणासाठी जाणार आहोत. तिथं पण जमलं तर दादांची भेट घेऊ आपण. चल.
बस बस बस. किती जण आहे
हा, 3 जण आहे दादा.
आपल्याकडं? कोल्हापुरी पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, भाकरी आहे ज्वारीची, हे खरडा मटण येतं, हे हिरव्या मिरचीमध्ये फ्राय केलं जातं, हे कोल्हापुरी मटण येतं, हा स्पेशल, याला कोल्हापुरी तिखट मसाला असतो.
पांढरा रस्सा.
अशी ही स्पेशल थाली येते आपल्याकडं.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की दादांनी जसं आपल्याला सांगितलं, आता थोड्याच वेळात आपण जेवण करू आणि जेवण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी क्वालिटी बद्दल देखील सांगतो. तर मित्रांनो मी आता जेवणाला चालू करतो. जेवण बघून खरंच माझी भूक वाढली, लय भूक लागली. आता करतो स्टार्ट.
तर तुम्ही हे पण पाहू शकता मित्रांनो की आम्ही दोन बोकड थाळी घेतलेल्या आहेत आणि एक बोलाई. तर बोलायचा त्यांनी सेपरेट रस्सा दिलेला आहे. असं या हॉटेलमध्ये बिलकुल नाही की मिक्स करून दिलं जातं किंवा काय नाही. प्रत्येक जसं तुम्ही बोकडाची थाळी घेताल तर बोकडाचा रस्सा वेगळा येईल आणि बोलायचा वेगळा येईल. डासळ मिसळ बिलकुल नाही, एकदम सेपरेट सेपरेट. मस्त आहे जेवण, एक नंबर. दादा भाकर सांगा ना, भाकर. हे भाकर घेणार आहे ना? धन्यवाद. तर मित्रांनो जस्ट आता जेवण केलंय. जेवणाची क्वालिटी अशी एक नंबर आहे ना, एकदम घरगुती पद्धतीचं जेवण आहे. पोट भरून जेवण केलंय आणि थोड्याच वेळामध्ये इथं जे काही लोक जेवणासाठी आलेत त्यांचा देखील आपण फीडबॅक घेऊ. मित्र Bhootacha aadda येथे जेवणासाठी खास मुंबईवरून आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारू की जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
नमस्कार, मी कमलेश दिवेकर आणि मी मुंबईवरून आलोय खास Bhootacha aadda इथे जेवण्यासाठी. एक नंबर क्वालिटी आहे, तुम्ही नक्की या इथे आणि यावंच लागतंय Bhootacha aadda.
आत्ता झालोय येऊन फक्त एक 10 मिनिटं झालेत. रस्सा वाट्या दोन वाट्या मित्र यायचं थांबलेले आहेत. तांबडा आणि पांढरा एक नंबर आहे. अजून बाकी सगळं खायचं आहे, लेकिन तांबडा पांढरा तरी एक नंबर आहे रस्सा.
तो भाई हैदराबाद से आए थे कोल्हापुर खाना खाने के लिए, तो उनसे हम पूछेंगे कि उन्हें खाना कैसा लगा. तो भाई बताइए आप.
अच्छा है, बहुत अच्छा है. एम्बियंस है, सब भी अच्छा है.
तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही इथे रेग्युलरली येतोय, म्हणजे लास्ट टाइम एकदा ट्राय केलेलं. सो आमचे फ्रेंड्स आता हैदराबादवरून आले, तर त्यांना आम्ही फर्स्ट टाइम ते ट्राय करायला बोलवलं आणि त्यांना आवडलं भरपूर.
ती जी आहे ती खरडा चिकन बेस्ट होती टेस्ट, तांबडा पांढरा पण बेस्ट.
भाई आप?
Especially I like here Tandra Pandra rice బాగుంది.
क्वालिटी तर एक नंबर आहे तांबडा पांढरा रस्स्याची, मटणाची. मी खरडा मटण ताट घेतलं होतं, ते पण क्वालिटी मस्त आहे आणि 7-12चेच मालक आहेत, त्यामुळे काही क्वालिटी असतात.
शेवटी काय कोल्हापूर म्हटलं की विषय हार्ड जो.
क्वालिटी कशी वाटली मित्रांनो तुम्हाला? तर मित्रांनो Hotel bhootacha aadda इथे आपण जेवण केलेलं आहे. जेवणाची क्वालिटी एकच नंबर आहे आणि हॉटेल जास्त दिवस झालेलं नाही चालून, हॉटेल नवीनच आहे, पण ग्राहकांचा प्रतिसाद एक नंबर आहे. तुम्ही जरी कधी कोल्हापूर साईडला येणार असाल तर 100% हॉटेलला जेवणासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.